त्यांची मागणी रास्त आहे, त्याला कुणी कुणी डिलिंग करीत नाही.
हे बघा, मी मी त्यांना मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डिलिंग करून मराठा मुलांच्या पाठीमागे उभं राहा.
आता आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला, मुंबईत येऊन गेले मोर्चाला,
मध्यंतरी हो
हो
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलेलं नाही.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा,
नाही होणार.
हा
नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील.
हं.
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिलंय, दाखवून दिलंय आम्ही.
तुम्ही म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याशी विषय नाहीये, मला काय वाटणे महत्वाचं आहे.
साहेब
माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे?
विचारा वकील साहेबांना.
जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो.
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की अं, जर तुम्हाला आरक्षण हं.
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
काल तुम्ही एकनाथ शिंदेना भेटल्यानंतर अं, जरांगे पाटलाची
ते आता आहेत कुठे?
अंतरवालीला आहे.
भूमिका आणि त्यांची भूमिका.
ह्याला
आंतरवाली जालना
आणि दुसरा
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन त्यावेळेला मी
जालना.
पण आता तेच उद्यापासून, उद्या चला तुळजापूरलाच आहेत ते.
भेटेन
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहे तुळजापूरला
उद्या.
संध्याकाळी.
हो, उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
हो
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं सांगतो.
बर.
मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपलं कुठेही राज्यात आंदोलन नाही. मी कालच आपल्याला हे सांगितलं, त्यामुळे आपण आंदोलन पण नाही करायचं, कारण आपण संयम धरा. हे मुद्दाम आपल्याला उचकवण्याचं काम सुरू आहे राज्यात सध्या, कारण ते पण सरकारचंच अंग आहेत, ते पण एक सरकारचंच अंग आहेत. आणि हे जे एकूण दिसतंय ते सगळेच जण स्वतःचा पक्ष वाचवायसाठी माझ्यावरती तुटून पडले, हे सगळेजण. मग ते छगन भुजबळच्या माध्यमात असो किंवा भाजपच्या असणाऱ्या मराठे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून असो, हे सगळं यांचं षडयंत्र आहे. हे जे अभियान शब्द दिलेला आहे त्यांनी त्याला, हे आंदोलनं करायला लावणं किंवा आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न करणं, ही शाळा यांची, यांना वातावरण राज्यातलं दूषित करायचं. त्यामुळे मराठा समाजाला विनंती, आपण संयम धरा, काहीही कोणाला अडवायची गरज नाही, कोणाविरोधात आंदोलन करायची गरज नाही. आपला मराठा समाज खंबीर आहे. ज्या बिचाऱ्यांची हिंमत मराठा समाजात आहे, ज्या दिवशी मराठा समाजाला वाटन आता यांना जी जाबच विचारायचा, त्या दिवशी मराठा समाज काय करतोय बघा. त्यामुळे कोणी आंदोलनं करू नका, संयम धरा, ही माझी सगळ्यांनाच विनंती. आणि मी हे कालही सांगितलंय, मी तो मागेही सांगितलं की राज्यात कुठेही समाजाचं सध्या आंदोलन सुरू नाही आहे, त्यामुळे कोणी आंदोलन पण करू नका आणि ज्याला जे बराळायचं ते बरोबर द्या.
Raj Thackeray असंही म्हटले की विधानसभेनंतर मी काय बोलतोय जरांगे पाटलांना कळेल.
विधानसभेनंतर काय करणार आहे बोललेलं, तेव्हा सत्ताच मराठीची येणार आहे, तुम्ही काय बोलणार आहे तेव्हा? तेव्हा सत्ता पलटायला येईल असं.